नमस्कार मित्रांनो, क्राफ्ट अँड किचनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज कच्च्या केळ्याच्या भाजीची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी सोपी आहे, कोकणातल्या पद्धतीने आपण ही बनवतोय आणि कच्ची केळी सगळ्या ऋतूमध्ये आपल्याला सहज उपलब्ध होतात, त्याच्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी आरोग्यदायी असणाऱ्या केळ्याची भाजी आहे. तर त्यासाठी कुठल्याही प्रकारची केळी तुम्हाला बाजारात मिळतील ती तुम्ही घेऊ शकता. लहान मोठी, जळगावची किंवा कोकणात मिळतात त्याही केळ्यांची भाजी होते. याशिवाय आपल्याला ओलं खोबऱ्याचा तुकडे मी थोडेसे घेतलेले आहेत, दोन मध्यम आकारांचे कांदे, दोन मध्यम आकाराचे टोमॅटो, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि आलं आणि लसूण, हिरवी मिरची आणि नंतर मसाला असं दोन्ही आपण ट्राय करणार आहोत. तर सुरुवातीला केळ्याची साली काढून घेऊया. या सालांची सुद्धा चटणी केली जाते, त्याच्यामुळे केळी जर तुम्हाला काही पदार्थ त्याचा बनवायचा असेल तर आधी स्वच्छ धुवून घ्या आणि जवळ पाण्याचं भरलेलं भांडं घ्यायचं आपल्याला, कारण हे केळी ऑक्सिडेशन लगेच होतं, त्याच्यामुळे आपल्याला लगेचच पाण्यात त्याच्या केळ टाकून घ्यायचे. दोनच केळ्याची भाजी मी दाखवते. दोन केळ्याच्या भाजीसुद्धा चार माणसाला सहज पुरेल इतकी होते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याचे तुकडे करू शकता, लहान मोठे गोल कुठल्याही आकारात तुम्ही ते कापून घेऊ शकता. तर आता बाकीचं जे आहे ओलं खोबरं आहे ते आपण कापून घेऊया. कांदा कापून घ्यायचा आणि थोड्याशा तेलावर आपल्याला हा कांदा मी मोठ्या साईजमध्ये परतून घेतला. अगदी फाईन चॉप करण्याची आवश्यकता नाही, तो आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण वाटण तयार करायचं आपल्याला, त्यासाठी कांदा आधी थोडा परतून घेऊया. कच्च्या केळ्यांचे वेपर्स कसे तयार करायचे आणि एक सुकी भाजीचा एक व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, तोही नक्की बघा. आता थोडासा कांदा गुलाबीसर झाला की आपल्याला त्याच्यात ओलं खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे परतत असताना थोडंसं त्याला ब्राऊन कलरचा झाला की आपण काढून घेऊया आणि टोमॅटोची प्युरी बनवून घ्यायची आपल्याला. दोन टोमॅटो घेतलेले आणि आलं लसूण पेस्ट आपल्याला वेगळी बनवून घ्यायची. त्याच कढईमध्ये मी पुन्हा थोडंसं तेल ॲड करते आणि त्याच्यात आपल्याला मोहरी घालायची, जिरं घालायचं आणि ते चांगलं तडतडू द्यायचं. जोपर्यंत ते तडतडत नाही तोपर्यंत त्याच्या चव चांगली येत नाही. एक तेजपत्ता, कढीपत्तासुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. थोडेसे घातले मी मिरे आणि लवंग आणि एक अगदी अर्धा चमचा मी घातलेले धने, साबूत धने हातावर चोळून घालायचे. आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आणि हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचे. आलं लसणाचा जो कच्चेपणा आहे तो आपल्याला घालवायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपण टोमॅटो प्युरी टाकून घेऊया. आता या प्युरीला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतत राहायचे.
छान खड्या मसाल्याचा सुगंध जो आहे तो चांगला उतरतो. आणि हे आता थंड झालेलं आहे आपलं कांदा आणि खोबरं, ते सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचं. थोडंसं पाणी घाला त्याच्यामध्ये. हिरवी मिरची मी घालून घेतलेली आहे एक. हिरवी मिरची आणि लाल तिखट या दोन्हींच्या चवीमध्ये फार फरक असतो, त्याच्यामुळे थोडंसं मी हिरवी मिरची घालून घेतली. थोडं कोथिंबीर फोडणीतच आपण टाकून घेऊया. मसाला चांगला वाटून झालेला आहे. अगदी थोडंसं मी पाणी घालून त्याच्यात मसाला वाटून घेतला होता. आता तो मसाला आपल्याला या फोडणीत घालायचा आणि चांगलं परतून घ्यायचं. आता जरी तो भाजलेला असेल तरीही आपण त्याला पुन्हा चांगलं भाजून घेतलं की त्या भाजीला चव चांगली येते. तर याला साधारण तीन चार मिनिट जाऊ शकतात. आता हा जो मसाला मी घेतलेला आहे तो आहे मालवणी मसाला. मालवणी मसाला नसेल तुमच्याकडे तर साधं लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड आणि गरम मसाला घालून तुम्ही थोडंसं त्याला परतून घेऊ शकता. पण या मसाल्यामध्ये सगळे ते असतं, धना धने असतात, जिरे असतात, त्याच्यामुळे मी बाकीचं काही वापरलं नाही. आता त्याच्यात थोडंसं आपल्याला याच्यात हळदसुद्धा टाकण्याची गरज नाही, कारण हळदसुद्धा ऑलरेडी त्याच्यात आहे. आता या मसाल्याच्या वाटलेल्या भांड्यातच मी पाणी घेऊन, थोडंसं कोमट पाणी घेऊन ते याच्यात घालून घेतलेले फोडणीमध्ये. आणि आता चवीनुसार मीठ टाकायचे. एक थोडीशी आपण त्याला उकळी येऊ देणार आहोत आणि उकळी आली की त्याच्यात घालायचे आपल्याला हे केळ्याचे तुकडे. केळ्याचे तुकडेसुद्धा कापून आपण पाण्यात ठेवले होते, त्याच्यामुळे ते काळे पडले नाहीत. आता याला आपल्याला चांगलं शिजू द्यायचं आहे, अधूनमधून याला ढवळत राहायचं. उन्हाळ्यात तसंही जेवण आपलं फार कमी होत जातं, कारण पाणी लिक्विड जास्त आपल्याला हे होतं, भूक कमी मंदावते. तर अशा वेळेस चटण्या, कोशिंबिरी आपण याच्यासोबत अशा वेगवेगळ्या भाज्यासुद्धा ट्राय केल्या पाहिजे. काजूच्या बियांचे, ओल्या काजूचे गरे सध्या बाजारात भरपूर प्रमाणात मिळत आहेत आणि सध्या त्याचे भावही कमी झालेले आहेत. शंभर ते एकशे वीस रुपये दराने शेकडाप्रमाणे तुम्हाला ते मिळत आहेत. आता त्याचेसुद्धा रेसिपीज ऑलरेडी पोस्ट केलेल्या आहेत, त्याही नक्की बघा तुम्ही. आता इथे दणदणीत वाफ आणत आपल्याला हे चेक करत राहायचं आहे आणि चांगलं मऊसूत असं झालं केळीचे की आपल्याला गॅस बंद करायचा, वरतून कोथिंबीर पेरायची. हवं असल्यास तुम्ही ओलं खोबरं किसून त्याच्यावर घालू शकता, पण मी त्याच्यावर घातलं नाही. आणि आता हे भाजीचा आपल्या मस्त तयार झालेली अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट तुम्ही बनवू शकता. सणावाराला किंवा पाहुण्यांनासुद्धा पाहुणचारालाही बनवू शकता. तर ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून कळवा. शिवाय चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.